बुलढाणेकरांनी जे जे मागितलं मी त्यांना दिलं, आता मी विनंती करणार. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. बुलढाणा नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत शिवसेनेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार पूजा संजय गायकवाड तसेच नगरसेवक उमेदवारांच्या प्रचारासाठी आज सव्वीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास बुलढाणा येथील स्टेट बँक चौक मार्गावरील दर्डा हॉस्पिटलसमोर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रचारसभा संपन्न झाली. या प्रचारसभेला संबोधित करताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी फिल्मी डायलॉग बोलून सभा गाजवली. यावेळी मंचावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबतच केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव, माजी मंत्री तथा आमदार अब्दुल सत्तार, आमदार संजय गायकवाड, नगराध्यक्षपदाच्या उमेदवार पूजा संजय गायकवाड तसेच शिवसेनेचे इतर पदाधिकारी उपस्थित होते. बुलढाणेकरांनी जे जे मागितलं मी त्यांना दिला, आता मी विनंती करणार असे म्हणत त्यांनी शिवसेनेचे सर्व उमेदवारांना प्रचंड मतांनी विजय करण्याचे आवाहन बुलढाणेकरांना केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला संविधान दिनानिमित्त संविधान पुस्तिकेला पुष्प अर्पण करण्यात आले. तसेच आजच्या दिवशी मुंबई येथे सव्वीस अकराच्या आतंकी हल्ल्यात शहीद झालेल्यांना कार्यक्रमाच्या शेवटी श्रद्धांजली देण्यात आली.
तुमची लाडकी बहीणच उभी आहे, या लाडक्या बहिणीला नगर परिषदेत पाठवायचं ना आपल्याला. आणि म्हणून मी लाडक्या बहिणींचं मनापासून स्वागत करतो आणि लाडक्या भावांचंही स्वागत करतो. मी आज इथं प्रचाराला येण्यापेक्षा तुम्हाला प्रत्यक्ष भेटायला आलेलो आहे. या निमित्तानं आपली भेट होते, जीवाभावाची माणसं भेटतात. संजय गायकवाड म्हणाले, मी या बुलढाण्यामध्ये मुख्यमंत्री असल्यापासून पाच वेळा आलोय आणि आज सहाव्यांदा आलेलो आहे आणि मी तुम्हाला विनंती करायला आलेलो आहे. तुम्ही जे जे मागितलं ते मी मुख्यमंत्री असताना दिलंय. आता मी देखील तुम्हाला शेवटी विनंती करणार आहे. आणि म्हणून विधानसभा निवडणुकीमध्ये माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ पहाडासारखे माझ्या पाठीशी उभे राहिले आणि महायुतीला दणदणीत विजय मिळवून दिला. आतापर्यंत इतिहासामधले सगळे रेकॉर्ड मोडून टाकले. दोनशे बत्तीस जागा महायुतीच्या तुम्ही निवडून दिल्या, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो. आणि या लाडक्या बहिणींना आणि भावांना भेटायला हा तुमचा लाडका भाऊ आला. बुलढाणा नगरपालिकेवर भगवा फडकवायचा आणि म्हणूनच पूर्ण बहुमताची सत्ता तुम्ही या ठिकाणी नगराध्यक्ष आणि तीस लोकांची बॉडी, पूर्ण टीम निवडून द्यावी म्हणून मी विनंती करायला आलोय. आणि म्हणून धनुष्यबाणाला मत म्हणजे विकासाला मत हे मी सांगायला आलोय. पूजाताई गायकवाड ही आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत. पूजाताईंना प्रचंड मताधिक्याने विजयी करा आणि शिवसेनेच्या प्रत्येक नगरसेवकाला रेकॉर्ड ब्रेक मतदान करा हे सांगायला मी आलो.